संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर संभाजी महाराजांच्या अटकेचं ठिकाण पुन्हा एकदा चर्चेत आलं. मोठ्या प्रमाणात शिवप्रेमी आणि इतिहासप्रेमी नागरिक या ऐतिहासिक स्थळाला भेट देत आहेत. कसबा येथे असलेल्या सरदेसाई वाड्यात संभाजी महाराजांना कैद करण्यात आलं होतं. त्यामुळे हा वाडा इतिहासप्रेमींसाठी ऐतिहासिक ठेवा बनलाय. सरकार देखील या ऐतिहासिक स्थळाचा योग्य प्रकारे जतन करण्यासाठी पुढाकार घेत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी दोन दिवसापूर्वी सरदेसाई वाड्याला भेट दिली. या ठिकाणाला ऐतिहासिक दर्जा देण्यासाठी आणि त्याचं जतन करण्यासाठी त्यांनी संबंधित विभागांना आवश्यक आदेश दिले. विशेषतः भू अभिलेख विभागाला या जागेचा नकाशा तयार करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच ही जागा भूसंपादन करून सरकारच्या ताब्यात घेतली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र यावेळी सरदेसाई वाड्याच्या वंशजांना विश्वासात घेतलं गेल्या नसल्याचा आरोप सुभाष सरदेसाई यांनी केलाय. त्यांचा आरोप आहे, सरकारकडून जागा ताब्यात घेताना त्यांच्या कुटुंबियांशी चर्चा करण्यात आलेली नाही. सुभाष सरदेसाई यांनी यापूर्वी संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी गावात जागा दिली होती. मात्र यावेळी सरकारकडून घेतल्या जाणाऱ्या भूमीबाबत कोणत्याही प्रकारचा संवाद साधला गेला नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. याशिवाय सुभाष सरदेसाई यांनी आणखी एका महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष वेधलं. संगमेश्वर येथे पहिल्यांदा स्वखर्चानं स्मारक उभारलं होतं. मात्र त्या ठिकाणी असलेल्या पुतळ्याला हटवून तत्कालीन पालकमंत्री रवींद्र वायकर यांनी किल्ला बांधला. तसेच तत्कालीन जिल्हाधिकारी सुनील चव्हाण यांनी उद्घाटनाच्या आधी त्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या होत्या. त्यामुळे पूर्वीच्या घटनांचा संदर्भ घेत आता सरकारकडून योग्य तो निर्णय घेण्याची अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. सरकारने जर जागा ताब्यात घ्यायची असेल तर त्या जागेचे मूळ मालक शोधून त्यांना उचित मोबदला दिला पाहिजे असंही सुभाष सरदेसाई म्हणाले. तसेच योगेशदादा कदम यांनी गावात आल्यावर सरदेसाई वाड्याच्या वंशजांना भेटणं आवश्यक होतं असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या मते सरकारनं जागा घेण्यास कोणतीही हरकत नाही, पण संबंधित मालकांना विश्वासात घेऊन हा निर्णय व्हावा अशी त्यांची मागणी आहे. या संपूर्ण घडामोडींमुळे आता सरकार पुढं काय पावलं उचलतं याकडे इतिहासप्रेमी आणि स्थानिक नागरिकांचं लक्ष लागलंय.
पहिला रत्नागिरी जिल्ह्यातला पुतळा मी बसवला, तो अर्धपुतळा आहे. अर्धपुतळा बसवल्याच्या नंतर तिथे करण्याची काही जरूर नव्हती. मी त्यांना काय म्हटलं की सरदेसाईंची जी वास्तू आहे ना ती ताब्यात घ्या, त्या सरदेसाईंना मोबदला द्या आणि तिथं तुम्ही काही करायचं असेल तर तुम्ही करा, सुशोभित करीन करा. इथे तुम्ही प-, वीस फुटाची हाईट ना जे म-, स्मारक बांधलं ते परत बांधण्याचे काही नियोजन काय?
तर मेघडंबरीसाठी माझ्याकडनं परवाना घेतलेला आहे आणि बांधलं काय किल्ला, ही ज किल्ल्याची जागा नव्हे. रात्री उद्याच ओपनिंग, उद्या सकाळी ओपनिंग होणार, तर रात्री दहा वाजता सुनील चव्हाण कलेक्टर यांनी रात्री दहा वाजता माझी सही घेतली की बांधकामाला परवानगी द्या, उद्या ओपनिंग आहे आणि रात्री दहा वाजता माझ्याकडनं बांधकामाची परवानगी घेत आहेत. तुमच्या वडिलांचं नाव लावण्यात येईल, ते सुरनोळी केलं नाही आणि घरात नेऊन दिलेली आहे. काल योगेश कदम आलेले होते, त्यांना कळलं नाही की सरदेसाईंचा वारस या गावामध्ये आहे. जे कोण लोक असतील, गावातले कोण जे लोक असतील त्यांना जवळ केले आणि त्यांनी मला न भेटताना परस्पर सर्वे करून निघून गेले.
बरं, आता ऐका, योगेश कदम यांनी असं
कमीत कमी त्यांनी भेट घ्यायला पाहिजे होती, यांची भेट घ्यायला पाहिजे होती,
हम्म
म्हटलं, योगेश कदम असं म्हणतात
कोणाची?
ह्यांची कमीत कमी ह्यांची त्यांनी भेट घ्यायला पाहिजे होती, अपेक्षित होतं म्हणजे आमचं.
या जागेचा अं, हे करायचं, या जागेचं ॲक्विजिशन करणार आहेत आणि इथं स्मारक बांधायचं त्यांचं नियो प्रयोजन.
योगेश कदमनी काल मीटिंग घेतली ग्रामपंचायतमध्ये, परंतु या सरदेसाईंमधला कोण वारस जिवंत आहे का ह्याची साधी चौकशी सुद्धा केली नाही, ते भेटले पण नाही.
आणि गावातल्या कुणालाही वाटलं नाही.
ॲक्वर स्मारकाला स्मारकाला जागा मी दिली, त्या जागेची वाट त्यांनी लावली. दोन कोटी रुपये तीन कोटी रुपये वायकर खाऊन गेला. वायकरने कबूल केलं होतं की दहा फुटाचे, मी त्यांना म्हटलं होतं की हाईट जास्त देऊ नका पुतळ्याला, तुम्ही खाली रिंग टाका, पुतळा किती पण वर ठेवा, होय म्हणून सांगितलं. राजू महाडिक, बंडा महाडिक म्हणतात मी हे ऐकलेलंच नाही. वायकरने मला चिपळूणला बोलावून घेतला की तिथे आपण बोलणी करूया आणि रात्री दहा वाजता सांगतोय की आता मला वेळ नाही आहे, सरदेसाई सांगा परत जावा, आम्ही नंतर कधीतरी भेटू. आणि दुसऱ्या दिवशी ओपनिंग, रात्री कलेक्टर सुनील चव्हाण यांनी रात्री दहा वाजता माझ्याकडनं ओपनिंगच्या ओपनिंगची सही घेतली.